मंडळी नमस्कार. मंडळी, Congress पक्षाचा वरिष्ठ नेता सध्या Congress ला अनेक प्रकारे अडचणीत आणू पाहतो आहे. याच्यापूर्वी असे प्रकार घडलेले आहेत का? तर निश्चितपणे घडलेले आहेत. Congress मधले अनेक वरिष्ठ नेत्यांनी Congress ला अडचणीत आणलेले, त्या ऐन निवडणुकीमध्ये देखील अडचणीत आणलेलं आहे. मग त्याच्यामागे मणिशंकर अय्यर असू देत किंवा सॅम पिट्रोडा असू देत. आत्ताच्या घडीला जो नेता आहे तो आहे देशाचं गृहमंत्रीपद आणि वित्तमंत्रीपद भूषवलेला मोठा नेता म्हणजे PChidambaram. PChidambaram यांनी दोन महत्वाची विधानं केलेली आहेत. एक विधान त्यांनी काही काळापूर्वी केलं होतं आणि एक विधान नुकतंच केलेलं आहे. एक विधान त्यांनी केलेलं होतं की ज्या वेळेला मुंबईवरती हल्ला झाला होता, म्हणजे मुंबईचा जो हल्ला फार महत्वाचा मानला जातो, पाकिस्तानमधून 10 दहशतवादी आले, त्यांनी मुंबईमधल्या ताज हॉटेल, CST station आणि अनेक ठिकाणी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये बरीच निर्दोष माणसं मारली गेली. कसाब हा एकमेव दहशतवादी त्यावेळेला पकडण्यात आला होता. हे सगळं झाल्यानंतर भारतानं पाकिस्तानला धडा शिकवावा अशा पद्धतीची विनंती Chidambaram यांनी गृहमंत्री म्हणून पंतप्रधानांकडे केलेली होती, त्यांच्या सरकारकडे केलेली होती. ती विनंती अमान्य करण्यात आली किंवा तशा पद्धतीचं काहीच घडलं नाही, कारण त्यावेळेला कचखाऊ धोरण अंमलात आणलं गेलं अशा पद्धतीचं विधान Chidambaram यांनी केलं आणि अर्थातच याचा फायदा नरेंद्र मोदी यांनी घेतला, तर त्यात आश्चर्य वाटायचं काही कारणच नाही. आत्ताच्या घडीला त्यांनी जे दुसरं विधान केलेलं आहे ते पण विधान अतिशय अडचणीत आणणार आहे Congress ला. ते विधान आहे ऑपरेशन ब्लू स्टारच्या संदर्भामध्ये. ऑपरेशन ब्लू स्टार म्हणजे इंदिरा गांधी यांनी अमृतसरमधल्या सुवर्ण मंदिरामध्ये खलिस्तानवादी चळवळ संपवण्याकरता, म्हणजे भिंद्रनवाले यांना संपवण्याकरता जे काही लष्करी अभियान राबवलं त्याला ऑपरेशन ब्लू स्टार असं म्हणतात. आणि हे सुद्धा फार मोठी चूक होती. अर्थात ही इंदिरा गांधी यांची एकट्याची नव्हती, त्यांना एकट्याला दोष देता येणार नाही असं ते म्हणतात. मात्र Chidambaram यांचं विधान Congress ला पुन्हा नव्याने अडचणीत टाकणारं आहे. लक्षात एक गोष्ट घेतली पाहिजे, त्यावेळेचे गृहमंत्री होते Chidambaram आणि त्यांनी ज्या वेळेला ही सगळी विधानं केलेली आहेत त्यावेळेला त्यावेळच्या सरकारमध्ये नेमकं काय घडत होतं हे आपल्या नजरेसमोर येत आहे. याचाच अर्थ त्या सरकारमध्ये धोरण आखण्याच्या संदर्भामध्ये किंवा धोरण किंवा एकंदरीतच जे काही निर्णय घेण्याची क्षमता नव्हती किंवा निर्णयावरती अन्य कोणाचा तरी प्रभाव होता अशा पद्धतीचे ते सुचवू पाहत आहेत आणि हे Congress ला घातक आहे. आत्ताच्या घडीला Congress चे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांनी परदेशामध्ये शीख दंगलीच्या संदर्भामध्ये, शिखांच्या संदर्भामध्ये, अमृतसरच्या मंदिराच्या संदर्भामध्ये माफी मागितलेली आहे. परंतु ही माफी Congress ला पुन्हा नव्यानं उभारी देणारी होईल का? त्यांना Congress ला पुन्हा राजकीयदृष्ट्या पाठबळ मिळणार आहे का? हे सगळं विचार करण्याची गरज आहे. मात्र असे नेते ज्या वेळेला आपल्या पक्षाबद्दल विचार करतात किंवा काही मतं मांडतात त्यावेळेला त्या Congress पक्षाला किंवा त्या पक्षाला निश्चितपणे आणखी गर्तेमध्ये घालण्याचं काम ते करतात.